लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, आर के ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
नागनाथनगर ग्रामपंचायत हद्दीत कोट्यवधीच्या विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व नगरसेवक माननीय अमोलदादा बाबर यांच्या हस्ते एकूण दोन कोटी ऐंशी लाख पंचावन्न हजार रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले. यामध्ये खंडोबा मंदिर ते वामनदादा मदने यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, नागनाथ नगर बस स्टॉप ते नागनाथ मंदिराकडे जाणाऱ्या पालखी मार्गाचे काँक्रिटीकरण, शिवाजी चौक सुशोभीकरण, तसेच पाणीपुरवठा योजना, सौर ऊर्जा प्रकल्प आणि गावाअंतर्गत रस्त्याचा समावेश आहे. यावेळी बोलताना अमोलदादा बाबर म्हणाले, विकास हा घोषणेतून नव्हे तर प्रत्यक्ष कामातून दिसतो. गावाला दर्जेदार व कायमस्वरूपी मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली व स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विचारातूनच हा विकास सुरू आहे. कार्यक्रमात सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.